इस न्यूज के प्रायोजक है R S M Unity Developers. सिर्फ इक्कीस हजार में बुक करें one B H K flat, Majrewadi, Solapur.
Pune Bengaluru महामार्गावर नवलेपूल परिसरात झालेल्या भीषण अपघाताने गुरुवारी पुणे शहर हादरलं. दोन कंटेनर आणि एका कारच्या झालेल्या जबरदस्त अपघातात काही क्षणातच आठ जण जळून खाक झाले, तर वीस ते बावीस जण जखमी झाले आहेत. मृतांमध्ये तीन वर्षांची चिमुकलीही आहे. मृतांपैकी सहा जणांची ओळख पटली आहे. सायंकाळी साडेपाच वाजण्याच्या सुमारास कात्रज बोगद्याकडून नवले पुलाकडे येणाऱ्या महामार्गावर हा अपघात झाला. प्रत्यक्षदर्शींनी सांगितले की एक कंटेनर भरधाव वेगात जात असताना अचानक त्याचे ब्रेक निकामी झाले. यामुळे कंटेनर चालकाचे वाहनावरील नियंत्रण सुटल्याने या कंटेनरने दहा ते पंधरा वाहनांना जोरदार धडक दिली. यात ट्रॅव्हल बस पलटी झाली. त्यामध्ये अठरा ते वीस प्रवासी होते. धडकेनंतर कंटेनरच्या डिझेल टँकला आग लागली आणि काही क्षणातच आगीचे लोट आकाशात झेपावले. या दरम्यान सेल्फी पॉईंट जवळ एक टुरिस्ट कारला कंटेनरने पाठीमागून धडक दिली. त्यानंतर कार पुढील दुसऱ्या कंटेनरमध्ये अडकली आणि तिनेही पेट घेतला. घटनेनंतर महामार्गावरील वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली होती. बचाव पथकांनी जीव धोक्यात घालून मदत कार्य केले. घटनास्थळी पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी भेट देत परिस्थितीचा आढावा घेतला.